रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. मला सांगायचं आहे की पंढरपूर नगरामध्ये पांडुरंगाच्या मंदिरामध्ये पहाटे काकड आरती स्पीकरवर लावली जायची, तर आता ती सरकारी आदेशानुसार बंद करण्यात आलेली आहे. पहाटे स्पीकर लागायचा, त्यामुळे फायदे काय व्हायचे? पहाटे स्पीकर चालू झाल्यामुळे फायदे काय व्हायचे? तर फायदे हे असायचे की माझा स्वतःचा अनुभव मी पहिला सांगते म्हणजे तुम्हाला पटेल. मी 10वी शाळेत असताना मी पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर अशी काही एवढी बी शाळेमध्ये टक्केवारी मला पडत नव्हती. परंतु शाळेत उन्हाळ्यात क्लास लावल्यानंतर एक क्लासला शिकवणारे सर मला म्हणले होते, तू 10वी पास होऊ शकणार नाही, कारण त्यांनी शिकवलेलं माझ्या डोक्यात बसत नव्हतं. ते होते वाल्ल्याचे सर. आता त्यांनी तसं म्हणल्यावर आहे ना, मी कधीच 10वीपर्यंत फेल झाली नव्हती शाळेत. माझ्या पद्धतीने मी अभ्यास करायचे, परंतु मला रडाय आलं. मी आईला म्हणलं, आई मी 10वी पास होईल का गं? आई म्हणली, अगं होशील की, तू प्रयत्न केला तर निश्चितच होशील, आणि कावळ्याच्या शापाने कुठं गुरं मारतात का म्हणली. हा, आणि मग असं म्हणल्यानंतर आहे ना, मी जिद्दीने अभ्यासाला सुरुवात केली. परंतु मी पहाटे कशी उठायची ते सांगते. पहाटे 4ला आमच्या मांडकी गावामध्ये पाणी पुरवठ्याच्या ऑफिसमध्ये स्पीकर लावला जायचा आणि स्पीकर लावल्यावर आहे ना, तो संपूर्ण गावात आवाज जायचा. संपूर्ण गावात आवाज ऐकू गेल्यावर मी पहाटे उठायची आणि अभ्यासाला लागायची. रात्री 11 वाजेपर्यंत अभ्यास मुलींच्या बरं करायची. गावामध्ये स्वाती शिंदे नावाची, स्वाती तात्याबा शिंदे नावाची माझी एक मैत्रीण होती. तिच्याकडे 4-5 मुली अभ्यासाला एका खोलीमध्ये आम्ही अभ्यास करायचो सर्व मिळून. तर आहे ना, रात्रीच्या 11, 11:30, 12 वाजस्तोवर अभ्यास करायची आणि पहाटे परत, कारण जिद्द होती मनात, मी 10वी पास झाली पाहिजे. त्याच्यानंतर मी 11वी 12वी केली, परंतु कसं आहे की जिद्द हीच दौलत. परंतु ती कशामुळं मला जिद्द म्हणजे सर्व ही करता आलं. पहाटे 4ला आमच्या मांडकी गावामध्ये पाणी पुरवठ्याच्या ऑफिसमध्ये स्पीकर चालू व्हायचा आणि स्पीकरवर गाणी लागायची. आमचं गाण्यांक लक्ष नव्हतं, आमचं अभ्यासात लक्ष होतं. आमचं गाण्यांक लक्ष नव्हतं, आमचं अभ्यासात लक्ष होतं. आणि आता भारत सरकारनं काय केलं आहे, पहाटं स्पीकर लावायचा नाही, पहाटं गाणी लावायची नाही, पहाटं उठवायचं नाही. आयदाड बनवता का प्रजा?
प्रजा आईजाड बनवता का? 9 10 11 वाजता उठून ही कवा काम करणार, कवा देशाची प्रगती करणार? तर मला भारत सरकारला एकच विनंती आहे आणि तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, तुम्ही भारत सरकारपर्यंत माझी केंद्र शासनापर्यंत विनंती पोचवा. ही विनंती आहे की पहाटं स्पीकर लावण्याची, काकड आरतीवर स्पीकरवर काकड आरती झाली पाहिजे आणि संपूर्ण गावाला ती ऐकाय मिळाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. कारण आमचा भारत देश हिंदू देश आहे आणि हिंदू देशाची परंपरा तुम्ही मोडीत काढणार कोण? हिंदू देशाची परंपरा चालूच राहिली पाहिजे. ज्याला पहाटं उठायचा त्रास होतोय ना, त्यांनी रात्री लवकर झोपायचं, म्हणजे पहाटं लवकर उठतील. जय सीताराम, जय हनुमान.